नमस्कार, मी डॉक्टर उदय निरगुडकर. Sudarshan चॅनलच्या महामंथन मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रोज आपण एक नवीन विषय घेऊन येतो आणि त्या नवीन विषयाचं सर्व अंगांनी विश्लेषण करून ते मी तुमच्या समोर मांडत असतो. आजचा विषयही तसाच गंभीर आहे आणि तो म्हणजे सच्चर समितीचं थडगं. आता तुम्ही म्हणाल की हा काय विषय आहे, सच्चर समितीचा अहवाल येऊन तर बरीच वर्ष झाली, वीस वर्ष जुनी असलेली ही सगळी गोष्ट आहे, बरोबर आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीच्या त्यांनी ज्याला त्यांनी शपथनामा असं नाव दिलेलं आहे त्यामध्ये त्यांनी सच्चर समितीच्या शिफारसी आम्ही लागू करू अशा प्रकारचं स्पष्टपणे विधान केलेलं आहे. अर्थात हे विधान करण्यामागची त्या पक्षाचे नेते जे आहेत शरद पवार यांची नेमकी भूमिका काय आहे ते या निमित्ताने काही समोर आलेलं नाही. परंतु शरद पवार हे अनेकदा एका व्यक्तीविरुद्ध दुसरी व्यक्ती, एका समाजाविरुद्ध दुसरा समाज असं उभं करण्याच्या बाबतीत खूप प्रसिद्ध आहेत. त्यामुळे या सगळ्याकडे अत्यंत गांभीरपणे बघायची गरज आहे. खरं तर शरद पवार हे स्वतःला नास्तिक म्हणतात, किंबहुना नास्तिक असण्याबद्दल त्यांना गौरव वाटतो. त्यामुळे शरद पवार कोणत्याही प्रकारच्या हिंदूंच्या धार्मिक प्रथा कधी पाळताना आपल्याला दिसत नाहीत. अर्थात ही सगळी वैयक्तिक गोष्ट आहे, त्याविषयी आपण काही बोलायचं काही कारण नाही. परंतु अलीकडच्या काळात आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला ते आवर्जून चर्चमध्ये गेलेले होते, चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करताना दिसले, त्याचे व्हिडिओ प्रकाशित होतील याबद्दल त्यांनी काळजी घेतली. या पार्श्वभूमीवर सच्चर समितीचा अहवाल लागू केला जाईल असं आपल्या शपथनाम्यात म्हणणे याची दखल तर घ्यायलाच हवी. खरं तर हिंदू दहशतवाद हा शब्द प्रयोग पहिल्यांदा करणाऱ्या ज्या काही व्यक्ती होत्या त्या व्यक्तींमध्ये कोण कोण नावं होती हे या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा तपासून पाहावं लागेल. तेव्हा असं लक्षात येईल की हा शब्द प्रयोग पहिल्यांदा कोणी केला होता. एवढंच काय तर अलीकडच्या काळात कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर त्यावर टीका करणारी व्यक्ती कोण होती हे देखील आपल्याला माहिती आहे. भगवान रामचंद्रांच्या अस्तित्वालाच विरोध करणारी ही माणसं, त्यामुळे त्यांच्या प्राण प्रतिष्ठापनेचं अत्यंत सन्मानाचं मिळालेलं आमंत्रण देखील ज्यांना स्वीकारता आलं नाही अशाही व्यक्ती आपल्याकडे आहेत. आणि म्हणूनच अगदी हिंदूंच्या श्रद्धास्थान असलेल्या उपवासाच्या दिवशी मटण खाऊन त्याची जाहिरात प्रच्छन्नपणे करणाऱ्या व्यक्ती देखील आपल्याला इथे दिसतात. मग तो काश्मीर फाईलचा चित्रपट असेल, केरळा स्टोरीचा चित्रपट असेल, या चित्रपटांच्या हेतूवर, त्या चित्रपटांमधल्या कंटेंटवर आक्षेप नोंदवणारी जर कोणी माणसं असतील तर ती माणसं देखील आपल्याला या निमित्ताने समोर आलेली आहेत. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर मुस्लिम या सर्वात मोठ्या अल्पसंख्याक असलेल्या समुदायाला आपल्या जाहीर समितीमध्ये, आपल्या जाहीर केलेल्या शपथनाम्यामध्ये सच्चर समितीचा अहवाल आम्ही लागू करू असं म्हणणं याकडे दुर्लक्ष आपल्याला करता येणार नाही. सच्चर समितीचा अहवाल हा काय आज आलेला नाहीये, खरं तर दोन हजार पाच सालची गोष्ट आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार या देशामध्ये होतं, त्यावेळेला एक उच्चस्तरीय समिती स्थापन करून मुसलमानांची सद्यस्थिती आणि त्याच्यावरच्या उपाययोजना याकरता एक समिती स्थापन केली होती. ती राजिंदर सच्चर यांच्या नेतृत्वाखाली होती, त्याचं नाव सच्चर समिती. त्या सच्चर समितीचा अहवाल तीस नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी पार्लमेंटमध्ये सादर देखील करण्यात आलेला आहे. या सत्तर समितीच्या सगळ्या ज्या अहवालातल्या ज्या सूचना आहेत त्या गेली वीस वर्ष थंड्या बस्त्यात ठेवलेल्या आहेत. मग असं असताना हा आत्ता वाद उकरून काढायचं कारण काय? काँग्रेसचं तर आपल्याला माहितीच आहे. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या देशातल्या संसाधनावर पहिला अधिकार कोणाचा असेल तर तो अल्पसंख्याक. मग ते अल्पसंख्याक पारसी, जैन यांची नावं कोणाला आठवत नाही, तर ती फक्त मुसलमानांची आहे. एवढं मात्र यावेळी बरोबर आठवतं. हीच ती तुष्टीकरणाची लांगुल चालनाची नीती, ज्याच्यातून फोडा आणि झोडा आणि राज्य करा अशा प्रकारची एक नीती आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली दिसते. तरी देखील या समितीच्या अहवालाकडे आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही आणि म्हणूनच त्याच्यावर आज चर्चा व्हायला हवी. मुसलमान मागासलेले आहेत का? तर हो, मागासलेले आहेत. प्रत्येक समाजामध्ये आपल्याकडे एक पुढारलेला वर्ग असतो आणि एक मागासलेला वर्ग असतो. तसाच तो मुस्लिम समाजामध्ये पुढारलेला वर्ग जसा आहे तसाच तो मागासलेला वर्ग आहे. परंतु मुसलमानांना एकसंध असं मानलं या समितीने, म्हणजे सर्वच मुसलमान हे एक प्रकारे मागासलेले आहेत, परंतु हिंदूंचं वर्गीकरण करताना मात्र त्यांनी चार वर्णात, चार वर्गात त्यांना विभागलेलं आहे. मुस्लिम समाज त्याच्यात विविध जाती आहेत, विविध पंथ आहेत, या सगळ्यावर त्यांनी भाष्य करायचं टाळलेलं आहे. परंतु या समाजासाठी म्हणून मात्र राज्यांतर्गत राज्य निर्माण केलं जातंय की काय, अशी देखील टीका त्यावेळी या सच्चर समितीवर केलेली होती. खरं तर गरज आहे ती धर्मांध अशा धर्मोपदेशकांच्या जोखडा खालून मुस्लिम समाजाला बाहेर काढायची, मदरस्यातून बाहेर काढायची आणि मुख्यतः राष्ट्रीय प्रवाहात येण्याची, त्यांच्यातल्या अनिष्ट प्रथा आणि रूढी दूर करण्याची. ट्रिपल तलाक रद्द करला केला गेला तो त्याचाच एक भाग होता. म्हणून तर ट्रिपल तलाकला देखील विरोध करणारे कोण होते हे आपल्याला लक्षात येईल. खरं तर शास्त्रोक्त पद्धतीने सच्चर समितीचा जो अहवाल आणि त्यांनी केलेली जी काही आकडेवारी गोळा केली असा दावा केला जातो, त्या देखील शिफारसी नेमक्या कशावरून आल्या हे देखील बघणं अत्यंत गरजेचं आहे. आता मी तुम्हाला या मुख्य शिफारसी काय आहेत त्या तुम्हाला सांगतो. त्यांनी शिफारसी अशा केलेल्या आहेत की समान संधी आयोगाची स्थापना करण्यात यावी. सार्वजनिक संस्थांमध्ये अल्पसंख्याकांचा समाज वाढवण्यासाठी त्या समाजातील व्यक्तींचे नामांकन केले जावे, निवडणुका नाही, नामांकन केले जावे. अनुसूचित जातींसाठी उच्च अल्पसंख्याक आयोग असले मतदारसंघ आरक्षित केले जाणार नाहीत अशी व्यवस्था लावून द्या. सार्वजनिक व्यवहार जिथे मोठ्या प्रमाणावर आहेत, लोकांशी संपर्क होईल अशा सर्व पदांवर मुसलमानांचा रोज रोजगार वाढला पाहिजे. विविधतेचा आदर करताना सर्वसमावेशक विकास व विशिष्ट समाजाला भारतीय समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या धोरणावर जोर दिला जावा. कर्मचारी वर्गातील विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी खाजगी क्षेत्रात देखील असे उपक्रम झाले पाहिजेत आणि मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना, फक्त विशेषतः अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना अनुदान या स्वरूपात या गोष्टी दिल्या पाहिजेत आणि त्या जशा सरकारी आहेत तशा त्या खाजगी देखील दिल्या गेल्या पाहिजेत. शून्य ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना मोफत व उच्च दर्जाचे शिक्षण तातडीने मिळत आहे ना याची खात्री करणं आवश्यक आहे. समितीने काय शिफारस केली आहे? I T I मध्ये प्रवेश घेण्यापूर्वी पूर्व प्र, प्रवेश पात्रता इयत्ता आठवी पर्यंत कमी करावी आणि अधिक लोकसंख्या असलेल्या मुस्लिम भागामध्ये I T I ची स्थापना करावी. ज्या महाविद्यालयामध्ये विविध जाती धर्माचे विद्यार्थी आहेत परंतु त्यांना निधीची कमतरता असते अशांना युजीसीने अतिरिक्त निधी करून दिला पाहिजे. उर्दू भाषिक लोकसंख्या ज्या ठिकाणी जास्त आहे तिथे उर्दू भाषिक शाळा चालवणे, उर्दू भाषिक लोकसंख्या असलेल्या राज्यातील सर्व कर्मचारी सर्व शाळांमध्ये उर्दू हा शिक्षणाचा पर्याय उपलब्ध करून दिला का गेला पाहिजे. मदरशांकडे नियमित शाळेचा पर्याय म्हणून न पाहता त्यांना नियमित शाळा या स्वरूपात स्वीकारल्या जाण्याच्या दृष्टिकोनातून अनेक सूचना याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. पंचवीस टक्के मुसलमानांची लोकसंख्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यामध्ये मुसलमानांसाठी एक विशेष आर्थिक पॅकेज दिलं जावं. लक्षात घ्या प्रेक्षक हो, असे अठ्ठावन्न जिल्हे आहेत की जिकडे मुस्लिम बहुल अशा प्रकारची आपल्याकडे समाज रचना आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. मदरशांना जी मदत मिळते ती मदरशांना मदत जी आहे ती वाढली पाहिजे अशी मागणी केली आहे. सर्वात महत्वाचं, काल मी याच्यावर कार्यक्रम केला, सेंट्रल वक्फ काउन्सिलची निर्मिती आणि वक्फ बोर्डाच्या कामकाजाचं व्यवस्थापन, अधिकारांच्या नवीन संवर्गाची निर्मिती, हे सगळं आहे. दर्गा ख्वाजा साहेब अजमेर या कायद्यामध्ये सुधारणा ही देखील याच्यात दिलेली आहे. या सगळ्यामुळं इतर समाजावर दोषारोप करायला कारण दिलेलं आहे का, अशा प्रकारची एक परिस्थिती आपल्याकडे निर्माण झालेली आहे. आता हे जे स्पर्धात्मक तुष्टीकरण आपल्याकडे सुरू झालेले आहे की तुम दो दो मैं चार दूंगा, तुम चार दो मैं आठ दूंगा, याच्यामधून त्या समाजाचं लांगुल चालन होतं आणि दुसऱ्या समाजामध्ये एक प्रकारची हीनत्वाची आणि तिरस्काराची भावना निर्माण होते आणि परराष्ट्र धोरण असेल, आंतरिक धोरण असेल, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुसूत्रता राहत नाही. ही गोष्ट या देशाच्या अखंडतेसाठी आणि एकात्मतेसाठी ही घातक आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, शेवटचा मुद्दा मला मांडायचा आहे, तो म्हणजे विकास हा सबका असतो, तो सर्वांचा असतो, त्यावर सर्वांचा अधिकार आहे. परंतु या ठिकाणी विकासाचं सांप्रदायिकीकरण केलं जात आहे, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणूनच त्याचा जेवढा धिक्कार करावा तेवढा कमी आहे. याचं कारण जर तुम्ही विकासाला सुद्धा धर्म आणि जातीमध्ये बटवारा करून जर पाहत असाल तर तो विकास विकास राहत नाही, ती दुसऱ्या एका धर्माची, दुसऱ्या एका गटाची छळवणूक केली आहे असं म्हटलं पाहिजे, पिळवणूक केली आहे, फसवणूक केली पाहिजे असं आपलं म्हटलं पाहिजे. हेच ते तुष्टीकरण कार्यक्रम ज्याच्यामुळे पंच्याहत्तर वर्ष या देशातील एका मोठ्या समुदायाला मुख्य प्रवाहात येण्यापासून आपण रोखलं आणि त्या समाजातली जे मागासलेपण आहे ते पद्धतशीररित्या वाढवत नेलं, त्यातून दहशतवाद पोचला गेला, स्लीपर सेल निर्माण केल्या गेल्या. हे सगळं मी तुम्हाला अशा करता सांगतोय की जर पुन्हा सच्चर समितीच्या अहवालाचं हे थडगं पुन्हा आम्ही उकरून काढलं तर या सगळ्या बाबती समोर येतील की काय अशी भीती आता निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या विकासाच्या सांप्रदायिकीकरणाला आपल्यातल्या प्रत्येक सुबुद्ध भारतीय नागरिकांनी, ज्याचा विश्वास हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवर आहे, यांच्या संविधानावर आहे, त्यांनी विरोध केला पाहिजे. हीच आजच्या काळाची गरज आहे. धन्यवाद. पाहत राहा Sudarshan न्यूज चॅनल.